नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
शहादा नगरी दुमदुमणार हर हर महादेवच्या जयघोषाने. शिवमहापुराण कथेसाठी पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांना निमंत्रण. शहादा शहरात लवकरच शिवभक्तांसाठी पर्वणी येणार आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कथावाचक पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून येथे 5 दिवसीय भव्य शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेचे निमंत्रण समितीच्या वतीने नुकतेच पंडितजींना देण्यात आले आहे. या कथेच्या आयोजनामुळे शहादा शहर शिवमय होणार असून भाविकांना शिवलीलामृत अनुभवण्याची संधी मिळणार आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथांना देशभरातून भाविकांचा उदंड प्रतिसाद मिळतो. त्यांच्या ओघवत्या शैलीतून आणि रसाळ वाणीतून शिवमहापुराणातील कथा ऐकणे हा एक अलौकिक अनुभव असतो. शहादा शहरातील भाविकांमध्ये या कथेविषयी प्रचंड उत्सुकता असून लवकरच गजर महादेवाचा या घोषणेने शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कथेच्या आयोजनाची तयारी मोठ्या प्रमाणावर सुरू असून भाविकांसाठी आवश्यक असलेल्या सर्व सोयीसुविधा पुरवण्याचे नियोजन समिती करत आहे.